ओम श्री गोरक्षनाथाय नमः. श्री स्वामी समर्थ. आपल्या भारतभूमीवर नाथ संप्रदायाचा दीप उजळवणारे योगीश्वर राज गोरक्षनाथ हे केवळ एक सिद्ध योगी नव्हे, तर जनमानसाचे श्रद्धास्थान आहेत. हजारो वर्षांपूर्वी जे विचार त्यांनी समाजाला दिले, ते आजही तितकेच प्रभावी आणि उपयोगी आहेत. गोरक्षनाथ महाराजांनी जीवनातील दुःख, आजार, शोक, असफलता यांवर मात करण्यासाठी विविध उपाय सांगितले आहेत. हे उपाय केवळ अंधश्रद्धा नव्हेत, तर आत्मशुद्धी, सात्विक विचार आणि आध्यात्मिक जागृती यांचा संगम आहे. या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री गोरक्षनाथ महाराजांनी सांगितलेले काही अत्यंत प्रभावशाली आणि उपयुक्त उपाय, जे आपल्याला जीवनात शांती, समाधान आणि यश प्राप्त करून देऊ शकतात. गोरक्षनाथ महाराज हे योगी, सिद्धपुरुष आणि नाथ संप्रदायाचे सर्वोच्च गुरु मानले जातात. त्यांनी लोककल्याणासाठी अनेक उपाय सांगितले, जे आजच्या काळातही तितकेच प्रभावी आहेत. त्यांच्या कृपेने हजारो भक्तांचे जीवन बदलले आहे. चला तर मग जाणून घेऊया गोरक्षनाथ महाराजांचे असे वीस प्रभावी उपाय, जे फार कमी लोकांना माहिती आहेत, पण जे आपल्या जीवनात चमत्कार घडवू शकतात. जाणून घेऊया गोरक्षनाथ महाराजांचे लोकांना कमी माहिती असलेले महत्त्वाचे उपाय, अप्रचलित पण प्रभावशाली उपाय. पहिला उपाय, गोरक्षनाथांचा भस्म म्हणजे राख रोज कपाळावर लावा. लाभ, वाईट नजर, करणी, भीतीपासून संरक्षण मिळते, आत्मविश्वास वाढतो. दुसरा उपाय, गुरुवारी किंवा अमावस्येला रात्री बारा वाजता ओम गोरक्षनाथाय नमः हा मंत्र एक हजार आठ वेळा जप करा. लाभ, अतिकठीण कामात यश, अज्ञात अडथळ्यांचे निर्मूलन होते. तिसरा उपाय, गोरक्षनाथ महाराजांच्या चरणाजवळ सिंदूर व मोहरीचे तेल अर्पण करा. लाभ, शत्रुबाधा, कोर्ट कचेरीचे प्रश्न मिटतात. चौथा उपाय, श्रावण महिन्यात दर सोमवारी गोरक्षनाथ पादुकांवर दूध गुळाचा अभिषेक करा. लाभ, आर्थिक स्थैर्य व ऋणमुक्ती. पाचवा उपाय, अचानक खर्च रोखण्यासाठी पांढऱ्या कपड्यात अकरा जावित्र्या गुंडाळून गोरक्षनाथांच्या चरणी ठेवा. लाभ, घरात पैशाची बचत सुरू होते, अनावश्यक खर्च कमी होतो. सहावा उपाय, नकारात्मक शक्तीपासून संरक्षणासाठी लिंबू व मिरच्या गोरक्षनाथांच्या नावाने घराच्या दरवाजाला टांगाव्या. लाभ, करणी, वाईट दृष्टी, भय दूर होते. सातवा उपाय, रोज गोरक्षनाथांच्या नावाने एक घंटा वाजवा. लाभ, घरातील निगेटिव्ह एनर्जी निघून जाते, देवतेची कृपा वाढते. आठवा उपाय, शरीरात त्रास असताना गोरक्षनाथ मंत्र म्हणत म्हणत स्वतःच्या शरीरावर उजव्या हाताने सात वेळा फुंकर मारा. लाभ, चमत्कारिकरित्या आराम मिळतो, ऊर्जाशक्ती जागृत होते. नववा उपाय, कर्जमुक्तीसाठी गोरक्षनाथ महाराजांच्या चरणी सात हरभऱ्याचे दाणे आणि एक रुपयाचं नाणं ठेवून प्रार्थना करा. लाभ, आर्थिक अडथळे दूर होतात.
दहावा उपाय, विवाहासाठी अडथळा येत असल्यास गोरक्षनाथ मंदिरात पाच वेळा परिक्रमा करून गुलाब वाहा. लाभ, योग्य जीवनसाथी प्राप्त होतो, अडथळे दूर होतात. अकरावा उपाय, रोज एकवीस वेळा नाथांचा गजर गोरक्षनाथ महाराज की जय उच्चार करत घरात चालत राहा. लाभ, घरातील वाईट शक्ती नष्ट होते, वातावरण पवित्र होते. बारावा उपाय, झोपण्यापूर्वी गोरक्षनाथ महाराजांना हात जोडून आजच्या दिवसाची क्षमा मागा. लाभ, अंतःकरणाची शुद्धी होते, चित्त शांत राहते. तेरावा उपाय, तुम्ही जर चप्पल घातलेली असेल किंवा उभं राहून गोरक्षनाथ नामजप करू नये. सूचना आहे, उपाय नव्हे, पण हे पाळल्यास जपाचा प्रभाव वाढतो. चौदावा उपाय, गोरक्षनाथांच्या मंत्राने पाणी सिद्ध करून आंघोळ करताना वापरा. लाभ, मानसिक स्थैर्य, रोगप्रतिबंधक शक्ती वाढते. पंधरावा उपाय, कपाळावर दररोज गोरक्षनाथांचा त्रिशूळ चंदनाने काढा. लाभ, आत्मरक्षण आणि आत्मबल वाढते. सोळावा उपाय, गोरक्षनाथ महाराजांच्या फोटो किंवा मूर्तीपुढे उदबत्ती लावा. लाभ, घरात सकारात्मक ऊर्जा आणि शांती नांदते. सतरावा उपाय, दर गुरुवारी गोरक्षनाथांना बेलाचे पान वाहा. लाभ, रोगमुक्ती व आरोग्य लाभ. अठरावा उपाय, भैरवनाथ व गोरक्षनाथ यांची एकत्र उपासना करा. लाभ, शक्ती व साहस वाढते. एकोणीसवा उपाय, श्रावण महिन्यात किमान एक वेळा नाथांच्या नऊ नावे लिहा व वाचून जपा. लाभ, आत्मविश्वास वाढतो व अज्ञात संकटे टळतात. विसावा उपाय, गोरक्षनाथ मंदिरात रुद्राक्ष अर्पण करा. लाभ, मनशांती व आध्यात्मिक उन्नती होते. हे उपाय कोणत्याही मोठ्या विधीशिवाय श्रद्धा आणि भक्तीने करता येतात. गोरक्षनाथ महाराज हे साक्षात योगेश्वर आहेत. ते फक्त मंत्रांनी नव्हे तर मनाच्या भक्तीने प्रसन्न होतात. आज आपण पाहिले श्री गोरक्षनाथ महाराजांचे अत्यंत प्रभावी आणि थेट जीवनात उपयोगी पडणारे उपाय. हे उपाय श्रद्धा, संयम आणि भक्तिभावाने केल्यास जीवनातले संकट, रोग, दुःख आणि विघ्ने दूर होतात. नाथांचा गजर फक्त शब्दात नको, तर आपल्या मनातही अखंड चालू राहायला हवा. आपल्यालाही यापैकी कुठलाही उपाय लाभला असेल तर खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला असाच भक्तिपूर्ण, उपयुक्त आणि आध्यात्मिक मार्गदर्शन मिळवायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. जय श्री गोरक्षनाथाय नमः. जय श्री गोरक्षनाथ महाराज की जय. नाथांचा गजर अखंड चालू राहू द्या. बाकी स्वामींचीच कृपा. श्री स्वामी समर्थ.